आपल्या आंबेगाव तालुक्याची राज्यामध्ये ज्यांनी ओळख निर्माण केलेली आहे असे आपले दोन महत्त्वावर नेते सर्वात प्रथम आमदार दिलीपरावजी वसे पाटील आणि त्याचबरोबर आपल्या शिरूर मतदारसंघाचे माजी खासदार माननीय शिवाजीराव पाटील तर आधीच्या वक्त्यांनी आपल्या भागातील परिस्थिती अगदी चांगल्या प्रकारे मांडलेली आहे राजकारणात न जाता मी आपल्या सगळ्यांना एकच सांगेन की सध्याच्या घडीला राज्यामधल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये निवडणुका लढवल्या जात आहेत पण हे सगळं होत असताना फक्त त्या त्या मतदारसंघामध्येच मुद्दे नाही तर जर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आफेल आपल्या आफेल महाराष्ट्र राज्याचा विकास सर्वांगीण विकास हा सातत्याने जर घडून आणायचा असेल तर केंद्रा केंद्राबरोबरच आणि केंद्राचा जास्तीत जास्त निधी जर आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये घेतून आणायचं असेल तर त्याच विचाराचं म्हणजे महायुतीचं सरकार हे भक्कमपणे परत राज्यामध्ये आणलेलं पाहिजे याची खबरदारी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे निवडणुका आल्या की विरोध विरोधक एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप हे करत राहतात लोकल राजकारणामध्ये न जाता मी आपल्या सगळ्यांना एकच सांगेन की निवडणुकीच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा जर आपल्याला आपल्या भागातील विकास कामे अगदी अविरतपणे चालू ठेवायची असतील तर कुठल्याही भावनिक भावने बळी न पडता आपण फक्त आजचा नाही किंवा फक्त तुमच्या पुढचा नाही तर तुमच्या येणाऱ्या पिढ्यांकरता सुद्धा चांगला निर्णय घेऊन येणाऱ्या काळामध्ये या भागात का पुन्हा एकदा नामदार पाठला पुन्हा एकदा विधानसभेमध्ये मोठ्या दिमागदार विजयाने आपण पाठवायची खबरदारी घ्यायची या भागात जो विकास झालेला आहे तो मी काय तुम्हाला येऊन नव्याने सांगायची गरज नाहीये पण तुम्ही जर सर्वांगीण विचार केला एखाद्या राज्याला किंवा एखाद्या मतदारसंघाला जर विजय विकास करून घ्यायचा असेल तर त्याला काय लागतं कृषीसाठी नियमित पाणी ऊर्जा चांगल्या शैक्षणिक संस्था उद्योगधंदे या सगळ्या गोष्टी आपल्या या मतदारसंघामध्ये फक्त आजच नाही तर गेले पंचवीस तीस वर्ष अगदी दिमागदार पद्धतीने आपण उभारलेला आहे हे करत असताना नामदार साहेबांना फक्त आमदारच नाही तर या राज्याचं नेतृत्व करण्याची वारंवार वेगवेगळ्या खात्याचे मंत्रीपद उठवण्याची संधी मिळालेली आहे मग सहकार असेल उच्च तंत्र शिक्षण असेल त्याच्यानंतर ऊर्जा असेल या सगळ्या महत्वा खात्याची जबाबदारी तिने ती चांगली पाळलेली आहे आणि फक्त राज्यालाच नाही पण ते काम करत असताना सगळ्यात जास्त विकास निधी आपल्या मतदारसंघामध्ये कसा येईल याची त्यांनी खबरदारी घेतलेली आहे मला आठवतं दोन हजार चार पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत जेव्हा दादा दुसऱ्या पक्षात होते आणि खासदार होते आंबेगावच्या जनतेचं लोकांना गुदोल वाटायचं राज्यभर ही चर्चा असायची की कि आमदार किला नामदार वर्से पाटील साहेब आणि खासदार किला आमदार पाटील साहेब लोक म्हणायचे की आम्हाला दोघांकडनं विकास काम हवी आहे जे काही मागच्या पंचवर्षीपणे झालं ते होऊन गेलं पण जर आपल्याला आपल्या मतदारसंघामधला विकास हा चालवायचा असेल आणि मी हे पाहिलेलं आहे की आंबेवरची जनता खूप सुज्ञ आहे आणि हा विकासाचा दृष्टिकोन ठेवून मतदान करते तीच चांगली परिपक्वता आपल्या चांगली संधी मिळालेली आहे की एका बाजूला आपल्या दादा सुद्धा आहेत आणि नांदा सुद्धा आहे जी विकास गंगा या दोघांनी या मतदारसंघामध्ये पंचवीस तीस वर्षापूर्वी सुरू केली होती हिचाच जर आपल्याला प्रवाह असा अखंडित ठेवायचा असेल तर ही आलेली संधी आपण हातात सोडू नये विकासाची जर आपण म्हंटल तर या दोन नाण्याच्या बाजू आहेत एका बाजूला नामदार वळसे पाटील साहेब आणि एका बाजूला राबराव पाटील साहेब आपल्या आंबेगाव तालुक्याचा विकासच जर खणखणीत वाजवायचं असेल तर येणाऱ्या वीस तारखेला आपण आपला जो निर्णय घेतलेला आहे तो फक्त स्वतःपुरता नका ठेवू पण बाकीच्या लोकांना सुद्धा सांगा आणि मला पूर्ण खात्री आहे आपलं कुठल्याही भावनिक मुद्द्याला बळी न पडता एक चांगला निर्णय घ्या आणि ह्या मतदारसंघामधला पुन्हा एकदा म्हणजे आठव्यांदा विक्रमी मताधिक्याने नांदावर पाटला पुन्हा एकदा पाठवा की मी आपल्याकडनं खाती घेतो मला आवर्जून फक्त पिंपळगाव मध्ये यायचं आणि पिंपळगावकरांना मला हे सांगायचं होतं की पिंपळगाव हे अतिशय महत्वाचं गाव आहे आपल्या तालुक्यात लागेवडी महत्वाची आहे निवडणुकीचा निकाल पुरवते जिल्हा परिषदेचा किंवा पंचायत समितीचा तशी ताकद आपल्या ता पिपळबा मध्ये आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना सांगावं सा असं वाटत की ही निवडणूक नेहमीसारखी निवडणूक नाही ही निवडणूक राज्यात गाजलेली ही निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये कळीचे मुद्दे आलेले आहेत या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप बरेचसे झाले मग आपल्या सगळ्यांचा आता गेल्या महिन्याभरापासून जेव्हापासून फॉर्म भरला तेव्हापासून डोक्यामध्ये अनेक विचार अनेकांनी आपल्या डोक्यामध्ये टाकले आणि समोरचा उमेदवार तर आपापल्या परिणाम नवीन नवीन भाषण भाषणामध्ये नवीन मुद्दे लावले व्हिडिओ हे करत ते कर चालूच आहे पण आपण सगळ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे की साधी जरी गोष्ट असली आपण काही खरेदी करायला गेलो कपडे खरेदी करायला गेलो महिला भाजी आणायला गेल्या तरी आपण बाजारात गेल्यानंतर त्याचे भाव चालत पण ही निवडणूक त्याच्यापेक्षा महत्वाची येतात आपण कुठंतरी विचार केला पाहिजे एखाद्यानं चार चांगली भाषण केली घोषणा केल्या गर्दी झाली आणि काही मुद्दे मांडले म्हणजे आपण त्याला बळी पडता कामा काय झालं या निवडणुकीच्या प्रचारामध्ये मी पाहिले गेले सहा महिने राज्याच्या राजकारणामध्ये स्वाभिमान निष्ठा अशा प्रकारच्या गोष्टी उदयाला आल्या मला सांगा हे स्वाभिमान निष्ठावर ठीक आहे हो पण आमचा विकास असं काय तुम्हाला करण्याची क्षमता कोणाकडे हा सुद्धा विचार करणं गरजेचं कर आहे आपल्याकडं दोन प्रमुख उमेदवार दो दो आहे मग आपण काही विचार न कर, करता याचं वार्गलय चांगलं आहे का त्याचं वारलय चांगलं हे विचार न करता आपली कामं करण्याची क्षमता कोणाकडे आहे हा विचार करून मतदान करणं गरजेचं नाहीतर काय होत तुम्ही बघितलं लोकसभेत आता परत बऱ्याच जणांना सांगितलं कोण म्हणाले ह्या गावातून दोन हजार मताची आघाडी देऊ कोण अडीच हजार मताचे देऊ तुम्ही लोकसभेला मतदान केलं काय झालं या गावात तुम्ही ह्या किंवा गोष्टीमध्ये सत्तावीस मताची आघाडी खासदारामध्ये डॉक्टर अमोल आपण निवडून दिला उमेदवार दुसऱ्या तालुक्यात असला तरी आपण निवडून दिलं काय झालं गेल्या पाच वर्षात सुद्धा या गावामुळे चार बूक पैकी टोटल त्रेचाळीस मताची आघाडी त्यांना दिली तरी मी थांबलो का मी काम करायचं थांबलो नाही मला दोन हजार एकोणीसलाही पिछाडी होती तू दोन हजार चोवीसलाही पिछाडी आहे पण मी काम करायचं थांबलो नाही माझ्या दृष्टीनं ना काम विकासही आहे मी कधी बघितलं नाही मला पुढे मतदान केलं मला पुढे मतदान नाही केलं आमचा सहकारी सचिन असेल बाकी सगळे आमचे तरुण सहकारी असेल सचिन गेले पाच वर्ष दहा वर्ष इतका त्रास मला प्रत्येक रविवारी काम झालं पाहिजे त्यामुळे काम झालं पाहिजे हे झालं पाहिजे आणि आम्ही बघितलं नाही सचिन सांगितलं तिथे आपण काम घेत चालू आणि त्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या तालुक्यामध्ये त्या मतदारसंघामध्ये साई तालुक्यामध्ये काम करत मी नेहमी माझा पाच वर्षामध्ये तिथं त्यांची तोड रिजिट झाली मी चार वेळा मी खासदार नाही ते खासदार आहे त्यांचं दस गाव आहे त्या गावातल्या महिला जानेवारी महिन्यामध्ये माझ्याकडे आल्या की दादा खासदार साहेबांनी आमचं गाव जस्त घेतलं खर पण आम्हाला पाण्याची साठी डोक्यावर अंडा घेऊन दोन दोन वेळ जावं लागत काही मदत करा मी फेब्रुवारी महिन्यामध्ये माझ्या खात्यानं तिच्यातले पैसे खर्च करून तीन टँकर दिले ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या चौथ्या दिवशी मी त्या टँकरचं बिल दिलं तीन लाख रुपये